आजचे लोकवृत्त, दि. 31 ऑगस्ट 2024, Powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध, मतदारांची नावे तपासून घ्यावीत, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे आवाहन. शिवपुतळा प्रकरणावरून राजकारण करून कोणालाही लक्ष्य करू नये, खासदार उदयनराजे भोसले. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची दुर्घटना क्लेशदायी म्हणत केले दुःख व्यक्त. झेडपी भरतीच्या 149 जणांना पदस्थापना, सीईओ याशनी नागराजन यांच्या उपस्थितीत प्रक्रिया, 31 जण गैरहजर. राज्य गणेशोत्सव स्पर्धेचे अर्ज स्वीकारण्यास 5 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, जिल्हा प्रशासनाची गणेश मंडळांना माहिती. पीओपीच्या मूर्तीवर यंदा बंदी नाहीच, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. बंदी नसली तरी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे पर्यावरणप्रेमींचे आवाहन. साताऱ्यात भरदिवसा वृक्षाची कत्तल करण्याचा प्रयत्न, नगरपालिका प्रशासनाचा कारभार रामभरोसे, वृक्ष संवर्धन समिती कागदावरच. गणेश विसर्जनासाठी साताऱ्यात 5 कृत्रिम तळी, नगरपालिकेकडून नियोजन, प्रशासनाची सज्जता. पुणे बंगळुरू महामार्गावर खड्ड्यांमुळे टायर फुटी, कवठे तालुका वाई येथे 15 कारचे नुकसान, वाहनचालक व प्रवाशांना मनस्ताप. धार्मिक सलोखा राखत आगामी सण साजरे करा, पोलीस निरीक्षक निलेश तांबे. सातारा तालुक्यातील गणेशोत्सव मंडळ व शांतता कमिटीच्या बैठकीत केले आवाहन. साताऱ्यातील औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत साहित्याची चोरी, 70,000 रुपयांचा माल लंपास, सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. सातारा शहर परिसरातील सराईतपणे गुन्हे करणाऱ्या टोळीतील दोन गुन्हेगारांना सातारा पोलिसांनी 2 वर्षाकरता केले तडीपार. जयदीप धनवडे आणि हर्षद साळुंखे, राहणार क्षेत्र माहुली, तालुका सातारा, तडीपार गुन्हेगारांची नावे. वाडेफाटा येथील पोलीस चौकीला रात्रीच्या वेळी असते टाळे, प्रवासी नागरिकांना व व्यावसायिकांना सोसावा लागतोय गुंडांचा त्रास. वाडेफाटा ते डी मार्टजवळील राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचा धोका, नागरिकांची खरेदीसाठी महामार्गावर गर्दी आणि रस्त्यावर गाड्यांची पार्किंग. 5 सप्टेंबरला पाटण कोयनानगर रस्ता जेसीबीने उखाडणार, पाटण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आक्रमक, राजाभाऊ शेलार यांचा प्रशासनाला सज्जड इशारा. उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील गहाळ झालेल्या 25 मोबाईलचा पोलिसांकडून शोध, 4 लाख रुपयांचे मोबाईल तक्रारदारांना परत, मोबाईल मिळाल्याने नागरिकांच्यात समाधान. पसरणी घाटात बिबट्याचा मुक्त वावर, घाटाच्या कठाडावर बसलेला बिबट्या कॅमेऱ्यात कैद. घाटातील बिबट्याच्या वावरामुळे घाटमाथ्यावर राहणाऱ्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण. कोरेगावच्या संभाजीनगरमध्ये वीज वितरणच्या उच्च दाबाने लाखोंची उपकरणे जळाली. 22 ग्राहकांची मोठी वीज उपकरणे तर 19 ग्राहकांची लहान उपकरणे जळून लाखो रुपयांचे नुकसान. घेवडा पिकाचा पीक विमा योजनेत समावेश करावा, देऊरच्या महालक्ष्मी महिला शेतकरी गटाची कोरेगाव तहसीलदारांना निवेदनाद्वारे मागणी. मुलाला शासकीय नोकरीला लावण्याचे आमिष दाखवून अंगणवाडी सेविकेची 80 हजारांची फसवणूक, 5 जणांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
आळजापूर, तालुका फलटणमध्ये दारूबंदीसाठी महिलांचा एल्गार. ग्रामसभेत सर्वानुमते ठराव मंजूर. वैध अवैध दारू व्यवसायाच्या विरोधात घेतली शपथ.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.